विघ्नहर सहकारी साखर कारखान्यामध्ये तुमच्या वाडीतला, तुमच्या गावातला कोणी आदिवासी व्यक्ती कारखान्यात कामाला आहे का? असेल तर मला उभं राहून सांगा की साखर कारखान्यात आमचा आदिवासी बांधव काम करतोय. आहे का? इकडे आहे का? आहे का इकडे? व्यासपीठावर आहे का? व्यासपीठावर आहे का? नाही, नाही. म्हणजे एक टक्का सुद्धा आदिवासी समाजाचा माणूस विघ्नहर सहकारी कारखान्यात कामाला नाही. मग यांना मत मागायचा अधिकार आहे का? नाही, नाही. माझे मुस्लिम बांधव, ह्या जुन्नरमध्ये माझे मुस्लिम बांधव राहतात, त्यांचा ट्रक वाहतुकीचा व्यवसाय आहे. त्यांच्या एक हजार ट्रक वाहतुकीच्या व्यवसायाच्या गाड्या आहेत. माझे मुस्लिम बांधव असतील तर त्यांनी सांगावं की साखर कारखान्यामध्ये आमच्या ऊसाच्या गाड्या ऊस वाहतुकीला आहेत. आहेत का मुस्लिम बांधव? त्यांनी सांगावं, आहेत का? नाही, नाही, नाही. बघा ह्या साखर सम्राटांची मोगलाई. मुसलमान बांधवामध्ये एक सुद्धा कर्मचारी कामाला नाही, म्हणजे शून्य टक्के आहे. मग यांना मत मागायचा अधिकार आहे का? नाही, नाही, नाही. मित्रांनो, मी कार्यसम्राट आमदार, पाणीदार आमदार, उच्च सुशिक्षित आमदार, कामाचा माणूस आणि वारकरी संप्रदायाचा वसा असलेला आमदार, ज्याने महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून तीन हजार तीनशे कोटीचा निधी आणला आणि जुन्नर तालुक्याचा नंदनवन केलं, हा कार्यसम्राट आमदार, दमदार आमदार, कामाचा माणूस आणि पाणीदार आमदार. मित्रांनो, समोर बघा, आपल्या शेतकरी बांधवांचा रक्त पिणारे चेअरमन यांना तिकीट दिलंय आणि निष्ठावंतांना बाजूला ठेवलंय. अहो, त्यांचा प्रवेश तरी आहे का राष्ट्रवादी तुतारीमध्ये? हे निष्ठावंतांनी तपासून पाहावं. मित्रांनो, मी तुमच्या पुढे आज विघ्नहर साखर कारखान्याचे तीन घोटाळे बाहेर काढतोय. तीन घोटाळे. पहिला घोटाळा, पहिला घोटाळा वजन काटा, काटा झोल, अरे बोल सत्यशील बोल, आपली गाडी कारखान्यात भरून जाते, वजन भरतं बारा टन, पण प्रत्यक्षात आपल्या हातात पावती येते अकरा टन पाचशे किलो. पाचशे किलोचा घोटाळा, अर्धा टनाचा घोटाळा. बघा मित्रांनो, माझ्या शेतकरी बांधवांनो, आदिवासी बांधवांनो, यांचे जर घोटाळे जर काढले ना तर यांना पळती भुई कमी होईल. मित्रांनो, दुसरा घोटाळा, आपल्या शेतकरी बांधवांचे कारखान्यात ऊस जातात. आपल्या दहा हजार दहा हजार कोटीच्या ठेवी आहेत, त्या ठेवीवर त्यांनी आज तागायत व्याज दिले नाही. मग ते व्याज कोणी घेतलं, कोणाच्या खात्यात गेलं, कोणाच्या खिशात गेलं आणि कोणी खाल्लं? तर या उमेदवाराने, या चेअरमनने. आणि आता तिसरा घोटाळा, तिसरा घोटाळा जर तुम्ही ऐकाल मित्रांनो, दोन सहकारी साखर कारखाने, विघ्नहर सहकारी साखर कारखाना आणि आदरणीय दिलीपजी वळसे पाटील साहेबांचा भीमाशंकर साखर कारखाना, दोन्ही साखर कारखाने सारखेच. मग त्या साखर कारखान्यामध्ये शेतकऱ्यांचा ऊस जातो, तिथे ऊसाला दोन हजार बारा तेरा मध्ये बावीसशे रुपये टन आणि विघ्नहरला दोन हजार रुपये टन, दोन हजार रुपये टन, दोनशे रुपयाचा टनामागे घोटाळा घोटाळा घोटाळा. आता मेट्रिक टन करा तुम्ही, शेतकऱ्यांचे गेलेले ऊस एकूण किती गेले? मी माझ्या व्हॉट्सअपवरती टोटल दोन हजार बारा ते दोन हजार तेवीस पर्यंतचा घोटाळ्याचा तक्ता पाठवला आहे. शेतकरी बांधवांनो, आदिवासी बांधवांनो आणि माझ्या जमलेल्या तमाम मायबापांनो, एकशे शहाऐंशी कोटीचा घोटाळा घोटाळा घोटाळा. मग एकशे शहाऐंशी कोटी गेले कुठे? एकशे शहाऐंशी कोटी गेले कुठे? तानाजी तांबेच्या खिशात गेले का? नाही. दहा कोटीचा आलेशान बंगला, दहा कोटीचा आलेशान बंगला, पन्नास कोटीची जमीन. मग किती पैसे शिल्लक राहिले? एकशे सव्वीस कोटी. मग एकशे सव्वीस कोटी गेले कुठे? ऐश करण्यात गेले, मजा मारण्यात गेले, मित्रमंडळींना उडवले की तानाजी तांब्यावर उडवले? कोणावर उडवले सांगा हो त्यांनी. आता मी सांगतोय खासदार साहेब, खासदार साहेब, मित्रांनो, खासदार साहेबांना बघून घ्या बरं का. वीस तारखेनंतर खासदार साहेब जुन्नर तालुक्यात दिसणार नाही. तुम्हाला दिल्लीला जावं लागेल, दिल्लीला. एक तर विमानाने जावं लागेल, नाही तर ट्रेनने जावं लागेल. दोनच पर्याय आपल्याकडे, आणि सो खर्चाने जावं लागेल. मित्रांनो, मी आजही खासदार साहेबांना आवाहन करतोय, खासदार साहेब तुमच्यात दम असेल या तानाजी तांब्याच्या प्रश्नाचं उत्तर द्या.